मित्रांनो, I P L दोन हजार चोवीस त्याच्या उत्तरार्धात आलेला आहे. जवळजवळ I P एलच्या प्ले ऑफचं गणित आता उलगडत चाललेलं आहे आणि कोणत्या त्या चार टीम असतील ते आता स्पष्ट होऊ लागलेले आहेत. याच्यातच सोशल मीडियावरती ईशान किशन आणि टीम डेव्हिड यांचा हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये की मुंबई इंडियन्सचे प्लेयर ईशान किशन आणि टीम डेव्हिड यांच्यात मैदानामध्ये जोरदार हाणामारी चालू आहे. ते एकमेकांना मैदानावरती आपटण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे सहकारी दुरून बघत आहेत, पण कोणीही त्यांच्यामध्ये पडण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण जोरदार भांडण चालू आहे त्यांच्यावर. दोघंही जण मोठ्या चिथावणीने एकमेकांशी लढत आहेत. पण मित्रांनो, हे काही खरोखरच युद्ध नसून हे प्रॅक्टिस सेशनमधील त्यांना रिफ्रेश करण्यासाठी खेळला गेलेला खेळ आहे असं आपल्या त्यांच्या कोचनं सांगितलेलं आहे. परंतु सोशल मीडियावरती हा व्हिडिओ काही युजरनी ईशान किशन आणि टीम डेव्हिड यांच्यातील फाईट म्हणून सन शेअर करत तो व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होता. मित्रांनो, या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्सही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे की ईशान किशनने टीम इंडियाची मान खाली पडू दिलेली नाही आहे, त्याने टीम डेव्हिडला जोरदार टक्कर दिलेली आहे. तर दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे की हा क्रिकेटचा सामना आहे की डब्ल्यू डब्ल्यू एफचा सामना आहे हेच मला समजत नाही आहे.